Good morning सगळ्यांना. आजची सकाळची सुरुवात थोड्या थोड्या धुक्याने आणि थोड्या थोड्या उन्हाने झालेली आहे आणि खूप छान सकाळी सकाळी धुके पडतात आणि दिवसभर भयानक ऊन लागतं, खूप ऊन असतं. तुमच्यापैकी किती लोकं उन्हात जातात मला नक्की सांगा. आज मी बनवणार आहे पोहे, कारण की आज माझ्याजवळ जास्त टाईम नाही आहे, त्यामुळे मला लवकरात लवकर पोहे बनवून जायचे आहे. थोडं ऑफिसचं काम घरी ऑनलाईन ते करून त्यानंतर मला शूटला जायचं आहे, त्यामुळे म्हटलं लवकरात लवकर पोहे बनवायला घेऊया. चला तर मग छानपैकी पोहे बनवू. प्लीज इग्नोर करा माझ्या अवताराला, because मी घरी असल्यानंतर कशीही राहते. मी ती पर्सन आहे जी घरी असल्यानंतर वेल्ली राहते, बाहेर जाताना चांगली होऊन जाते. माझ्यासारखे बरेच जण असतील जे घरात स्वतःकडे लक्ष देत नसतील आणि बाहेर जाताना नक्कीच चांगले जात असतील. मला पोह्यांमध्ये ना जास्त बटाटे टाकायला आवडतात. तुम्हाला आवडतात का? तुम्ही बटाटे टाकून पोहे करतात का? ॲक्च्युली माझ्याजवळ इतका टाईम नव्हता आज, टाईम कन्झ्युमिंग असल्यामुळे मी थोडंसं फास्ट पोहे बनवलेले आहे. तुमच्यापैकी नाश्त्यामध्ये किती लोकांना पोहे आवडतात आणि तुम्हाला जर माझे व्लॉग आवडत असतील किंवा माझे शॉर्ट्स आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. खरंच खूप छान वाटेल मला पण. प्लीज चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. आणि आजचा माझा डे शेड्यूल कसा असतो ते आपण बघूयात.
अशा प्रकारे आपले आजचे पोहे रेडी आहे. कांदा पोहे मला खूप जास्त आवडतात. कांदा पोहे तुमच्यापैकी किती लोकांना आवडतात नक्कीच सांगा मला. आणि आज माझा शूट होता एक ज्वेलरी शॉपचा, त्या रिलेटेड मी मेकअप करायला पार्लरमध्ये आले होते. तर माझा मेकअप कसा वाटला तुम्हाला मला नक्की सांगा. कोणती शॉप आहे तेही मी तुम्हाला सांगेल, कसलं शूट आहे तेही मी तुम्हाला सांगेल. आणि मला ॲक्च्युली शॉपमध्ये व्हिडिओ बनवायला टाईमच नाही भेटला इतका की मी ज मतलब शूटमध्ये इतकी बिझी होते की मला टाईम नाही भेटला. घरी जाताना मी इयरिंग्स काढून टाकले आणि भयानक थकले होते मी. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि मी कोणतं शूट केलं आहे तेही मी तुम्हाला नक्की सांगेल.